आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंगडाळचे पराठे बनवणार आहोत. तर मुंगडाळचे पराठे ही शरीरासाठी खूप पौष्टिक आहे, तुम्ही लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. तर त्यासाठी मी इथे डाळ हे 2 तास भिजू टाकून ठेवलेली होती. बघू शकता मुंग डाळ आहे, ही छिलकेवाली मुंग डाळ आहे. मी हे 2 तास भिजू टाकून ठेवलेली होती. आता आपल्याला या डाळीचं पेस्ट करून घ्यायचं आहे. बघू शकता मी हे डाळ एक मिक्सर जारमध्ये टाकून घेत आहे. डाळ आपल्याला मिक्सरमध्ये घेऊन घ्यायची आहे आणि आपल्याला थोडी थोडी करून पेस्ट करायची आहे. बघू शकता आता आपल्याला इथे मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. मिरच्या टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये लसूण व अद्रक टाकून घेऊया. अद्रक लसूण टाकल्यानंतर थोडा जिरा टाकून घेऊया आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. हा सुका कोथिंबीर आहे, तो कोथिंबीर मी इथे टाकून घेत आहे आणि याचा पेस्ट तयार करून घेऊया. बघू शकता छान असा पेस्ट तयार झालेला आहे. आता आपण हा पेस्ट एका वाट्यामध्ये काढून घेऊया. बघू शकता या प्रकारे आपण हा पेस्ट एका वाट्यामध्ये काढून घेऊया आणि या प्रकारेच आता आपण सर्व डाळीचा पेस्ट तयार करून घेऊया. बघू शकता सर्व डाळीचा पेस्ट तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. याच्यामध्ये मी साधारणतः 1 चमच मीठ टाकत आहे. बघू शकता तुम्ही 1 चमच मीठ टाकत आहे, थोडंसं आणखीन मी ॲड करत आहे. आणि त्यानंतर मी आता इथे अर्धा चमच हळदी पावडर टाकत आहे. अर्धा चमचपेक्षा थोडी कम हळदी पावडर टाकलेली आहे. त्यानंतर या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण पराठे बनवून घेऊया. मी इथे तावा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. ताव्याला तेल लावून घ्यायचं आहे. ताव्याला तेल लावून घेतल्यानंतर आता आपल्याला हा बेटर इथे टाकून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या मदतीने असं गोल गोल करून घ्यायचं आहे. बघू शकता असं छान असा गोल आकार द्यायचा आहे याला. बघू शकता या प्रकारे छान असा गोल आकार द्यायचा आहे आणि आता याला शिजू द्यायचा आहे. बघू शकता आता एका बाजूने छान असा शिजलेला आहे. आता आपण याला पलटून घेऊया. पलटून घेतल्यानंतर आता आपण दुसऱ्या बाजूने पण याला शिजू देऊया. काही वेळानंतर बघू शकता आता हा दोन्ही बाजूने छान असं शिजलेला आहे. आता आपण हा पराठा काढून घेऊया. मुंगडाळचा पराठा रेडी झालेला आहे. बघू शकता काय मस्त मुंगडाळचा पराठा रेडी झालेला आहे. लहान मुलं तर आवडीने खाणार. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये हा पराठा देऊ शकता आणि शरीरासाठी खूप पौष्टिक पण आहे, खूपच टेस्टी लागतो. एकदा तरी नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.